नमस्कार मित्रांनो, आज वार गुरुवार आणि एवढ्या ऑर्डरी बघा आज टाकायच्या त्या की तीन किलो चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा किलो ऑर्डर आपली चालली बघा. आ, नाद करतो काय म्हणाव, नाद करायचा नाही गावठी पूनमचा. ऑर्डरीच ऑर्डरी मसाला बनवून आज अजून पॅकिंग करायचा आहे. आणि आता मला एवढा मसाला भरून मिरच्या नीट करायच्या त्या कालच्या जेवढ्या केल्या तेवढ्या करून भाजून झालंय बनवून. आता मला शिल्लक नाही नीट केलेलं, त्यामुळे मी आता नीट करणार दुपारपर्यंत. दुपारच्या पुढे भाजणार, संध्याकाळी कुटणार, उद्या सकाळ पॅकिंग करणार. असं माझं रोजचं रुटीन चालू आहे बघा. काम करा पण हिमतीनं करा आणि कष्ट करा आणि कमवून दाखवा. ऑर्डरी बघा आता भरून देते, ऑर्डरी आधी भरून दिल्या काही एवढ्या जाऊन ज्यांनी ऑर्डरी केल्या त्यांना तर वेळेत पोचाय पाहिजे का नाही. त्यामुळे बघा रोजच्या रोज आपल्या नवनवीन ऑर्डरी चालू आहे त्या. ही तीन आणि ही तीन सहा किलो झालं बघा रोजच्या ऑर्डरी. काल दुपारपर्यंत तर काल दुपारीच टाकून टाकल्या सगळ्या, काल दुपारपासून आज सकाळपर्यंत एवढ्या त्या. आणि एक दोन किलो अजून आटपाडीत पोचवायचे. तर थोड्या वेळानं आटपाडीत घेऊन जाणार आहे. तर हे कॅनच द्यायचं, पिशवी पिशवीनं द्यायचं नाही आपण, हे कॅन माल पोचवायचा. हे बघा आता झालंय आपलं. आज जरा कमीच वाटतंय का गिरीत, आज कमी उद्या जास्त, त्यात काय एवढं तवा. अजून काय आले असते व्हॉट्सअपला, पण यांनी काय बघितलंच नाही त्या कामात असल्यामुळे. आता ही मास मिरच्या नीट करून घेते बघा आता इथं. काल केलाय आज करायचा, आज उद्या आणि परवा, अजून दोन दिवस केला का मसाला संपतोय. टेन्शन घ्यायचं काम नाही काय, करत राहायचं करत राहायचं करत राहायचं, फळ एक दिवशी जरूर भेटणार. त्यामुळं काम कुठलं बी करताना उल्हासानं करायचं आणि आनंदानं करायचं. मिरच्या व्यवस्थित नीटनेटक्या झाल्या पाहिजे त्या, म्हणजे कसं पुन्हा एकदा भाजायला लागलं म्हणजे काय टेन्शन नाही, फक्त भाजत बसायचं. मी एक एक वेळेस रात्री अकरा अकरा वाजता मिरच्या नीट केलेल्या बलाला बसून, काय तुम्हाला सांगायचं आहे. आणि करायला लागतंय वा, आपल्या लेकरा बाळा लागतंय म्हणले आपण करायचं नाही मग काय गावातली माणसं येऊन करायची ती, केलं तर पाहिजेच.
चालू आहे ते मिरच्या नीट करायला. आता एवढ्या मिरच्या नीट करून घ्यायच्या, हे ना अजून दोन पाकिट करायची आणि पुन्हा कांदा चिरायचा. लसूण तर रात्री सोलून ठेवलाय. कांदा चिरायचा आणि भाजाय बसायचं. पाच वाजता तर होतंय भाजून, पुन्हा कांडायचं. सकाळी लय कटाळा आला नसला तर मग आज संध्याकाळी पॅकिंग बी करून ठेवायची. उद्याचा लोड आजच खाली रिता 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 करत जायचं. पावसाचं वातावरण झालंय अजून, ते पावसानं अजून मध्ये डोंबाळा केला म्हणजे लाईटीचा डोंबाळा होतोय. लाईट हाय वाटतं, बटन बंद केलंय. आपल्याला हाय शेड, शेड मध्ये हाय चूल, तसं काय पावसाचं टेन्शन नाही. जरी शिताडे यायला लागलेस तर पत्रा लावलाय माझ्या नवऱ्याने मस्त, जुना पत्रा ते असा आडवा टाकलाय. वारं आलं म्हणजे जरा टेन्शन येतं व, वारं वरनं असं असं शिरतंय म्हणजे चुलीत जायला थांबत नाही. तरी आता दोन रोज झालं वारं शांत आहे आणि माझं काम पण फरमात चालू आहे वारं शांत असल्यामुळं. जेवण बिवण झालं का मित्रांनो? माझा स्वयंपाक आवरून जेवण करून पोरं शाळेला पाठवून निवांत, आणि त्या इकडून तिकडे खेळतोय नुसतं, त्याचं काय नाही टेन्शन. आकडतच बारक्यापणापासून त्याचं काय टेन्शन नाही आपल्याला. हात कना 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 चालाय पाहिजे फक्त, बाकी काय नाही. पटा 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 होतंय मग. नजर तीक्ष्ण पाहिजे कुठलं बी काम करताना, बरोबर आहे का नाही? जर कुणाला अजून नवीन ऑर्डर पाहिजे असेल तर तुम्हाला मी सांगते, सारखं वारंवार वारंवार सांगत असते. माझं ते तोंड पाठवून होऊन होऊन ह्या व्हायला लागलं तोंड बी अजून. नंबर तुम्हाला सगळ्यांना सांगितलायच मी, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. ह्याच्यावर तुम्ही तुमचा पत्ता पाठवून नंतर ना तुमचं समजा डिटेल द्यायचं, त्याच्यावर पेमेंट करायचं, स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचं. तुमची ऑर्डर तुम्हाला नाही दिवसभर व्हॉट्सअप चेक करणार तर रात्री बरोबर ह्यांनी व्हॉट्सअप चेक करते ते बघा, आणि व्हॉट्सअप रात्री चेक केलं का दुसऱ्या दिवशी आपण ऑर्डर टाकतो. तर असं म्हणजे काल एका ताईंचा लय वेळा फोन आला बरं का, त्यांनी दुपारी ऑर्डर टाकली होती, पेमेंट केलं, तर त्यांचं म्हणणं अजून बघणार तर कसं, मी तर पेमेंटचा स्क्रीनशॉट पण टाकलाय, अजून बघणार कसं, म्हणून त्यांनी तीन फोन केला. अहो म्हणलं ताई आम्ही रात्री बघतो निवांत वेळेत, आता सकाळ दिवसभर काम चालूच असतं इकडं तिकडं काय इकडं तिकडं. मग संध्याकाळी ह्यांनी पण दहा अकरा वाजेपर्यंत व्हॉट्सअप चेक करते, तर पुन्हा त्याचं कुणाचं आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून सकाळच्या पण ऑर्डर टाकाय बरं पडतं.
वेळ असेल तर बघतेतच बरं का, पण तसं काय शक्यतो तुम्ही असं मनात आणू नका आपण तर पेमेंट पाठवलं नंतर कसं होणार, असं काय नाही. तुम्ही खात्रीनं घेऊ शकता ना. आता काय आपण नवीन नाही, दोन वर्ष झालेत आपल्याला मसाल्यात चालू करून. ज्यांनी पहिल्यांदा घेतलाय त्यांना तर माहितीच आहे आपलं म्हणजे व्यवहार आपला कसा आहे ती महत्वाचा असतो, आपलं कॅरेक्टर कसं आहे ती महत्वाचं असतंय, बरोबर आहे का नाही? खात्री पाहिजे हो की आज आपण आता एवढ्या खात्रीनं ऑर्डर टाकतोय, आपल्याला येईल का नाही, खात्री विश्वास पाहिजे. आणि तसा विश्वास सगळ्यांनी आमच्यावर दाखवलाय, विश्वासाला तर तोडच नाही. आणि आपण वागलोय पण तसं, विश्वास जिंकलाय सगळ्यांचा आपण. आणि आपलं समजा जे आहे ते रिअल असतंय, त्यात काय तथ्य नाही, बरोबर आहे का नाही? जे आहे ते दाखवायचं. आणि मसाला करताना कायम तुम्हाला दिसतो, जरी तुम्हाला मिरच्या नाही निवडताना दिसल्या, कांदा जर चिरताना दिसेल, कांदा जर भाजताना जर दिसेल, मसाला बनवताना एक ना एक काहीतरी आयटम आपण करताना दिसेल, कारण सात आठ मिनिटात सगळं दाखवणे शक्य नसतंय आपल्याला. त्यामुळे काहीतरी तुम्हाला दिसतं मसाला भाजताना म्हणा, काय मिरच्या निवडताना, कधी मिरच्या भाजताना असं होतं कोणाच्या म्हणजे ह्यांच्या व्हिडिओमध्ये दिसतो, माझ्या व्हिडिओमध्ये दिसतं. आणि एखाद वेळेस जर आपण गडबड घाईमध्ये असं एखाद वेळेस म्हणजे रोज रोज तीच व्हिडिओ आपल्याला दाखवणं शक्य होत नाही, त्यामुळं आणि रोज रोजच तीच तीच काय दाखवायचं. मसाला बनवतो तर सगळ्यांना माहितीच आहे, ज्यांना कोणाला पाहिजे ती ऑर्डर करतंय, त्यामुळं काय एवढं बनत नाही दाखवायला. तर सगळं आपलं चालू आहे बघा, रोजच्या रोज आपला नवीन ताजा मसाला चालू असतोय. आणि मेन म्हणजे मसाला चालू आपल्याला ठेवावाच लागतोय. एक दिवस जर आपण मसाला बनवायला खडा केला का दुसऱ्या दिवशी लोड येऊन पडतोय बघा. आज एका दिवसाचं काम एका दिवसात, दोन दिवसाचं काम मग एका दिवसात करावं लागतंय. ती लोड मला पडतंय, ह्यांना नाही पडत, मला लोड पडतंय. त्यामुळं मग मी आपलं रुटीन चालू ठेवायचं, निवांत बसायचं नाही, मोकळं बसायचं नाही, मोकळ्या वेळेत काहीतरी काहीतरी करत बसायचं आपण, बरोबर आहे का नाही? केलं म्हणजे माझाच लोड कमी होणार आहे हो. त्याला मिरच्या निवडायला टाइम लागतो जरा. मला वाटतं मी लय दिवसात ना दिवसा निवडत असेल अशी, मी लय करून वेळ लागतो, दिवसा दुसरं काम राहतं म्हणून मी लय करून बरं का संध्याकाळी जेवण बिवणं आवरायची सात वाजेपर्यंत, आणि तिथनं मोहरच बघा निवडत बसते. एक एक वेळेस ह्यांनी पण मला मिरच्या निवडू लागितल्या त्या नाही म्हणते मी एवढं काम करतोय माझं नाव का घेत नाही, स्वतः एकट्याला श्रेय घेते, त्यांनी पण मला श्रेय देतात आणि मी बी मलाच घेते या. <laughs> तर खरंच त्यांचं श्रेय लय मोठं आहे माझ्यासाठी. आणि माझ्यासाठी ती म्हणतात का नाही, देव देवाला आपण कसंही करतो का नाही, आपण म्हणजे भक्ती करतो तसं माझा नवरा सुद्धा भक्ती करण्याजोगा आहे. माझ्या नवऱ्यानं लय सपोर्ट केला मला, प्रत्येक कामात मला सपोर्ट केला, प्रत्येक निर्णयात मला सपोर्ट केला. आणि नवऱ्याला पण माहिती आहे कधी मी चुकीचा निर्णय घेणार नाही, विश्वास आहे नवऱ्याचा. आज नवरा विश्वास ठेवतोय म्हणून एवढं महाराष्ट्र, एवढं महाराष्ट्र जाऊ दे, महाराष्ट्र बाहेर पण आपल्याला ऑर्डर येते त्या, एवढे आपल्या विश्वास ठेवते ते, विश्वासाने घेते.
बरोबर आहे की नाही? जाऊ द्या, असा सपोर्ट राहू द्या तुमचा आम्हाला. आणि असाच मी कायमच म्हणते, तुमचा आशीर्वाद लय मोठा मोलाचा आहे आणि असाच मोलाचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर, माझ्या पाठीशी राहू द्या.